प्रकरण 20वे, विशिष्ट सापेक्षता सिद्धांत, स्पेशल TheoryOfRelativity. Swiss मंडळी वेळेच्या बाबतीत भलतीच काटेकोर. त्यांची घड्याळ कधी घाईगडबडीत पुढे जात नाहीत की कधी आळसावत मागे रेंगाळत नाहीत. प्रत्येक सेकंद कसा अगदी जागच्या जागी. आइन्स्टाईनचं बर्नमधलं ऑफिस जिथे होतं त्या मुख्य चौकातल्या भल्या मोठ्या घड्याळाचे ठोकेही असे सेकंदा सेकंदाचा पक्का हिशेब राखून असायचे. बर्नमधल्या सगळ्याच्या सगळ्या घड्याळांच्या वेळा ह्या मोठ्या घड्याळाबरोबर जुळवण्याची योजना त्या काळात आखली जात होती आणि नेमक्या याच काळामध्ये आइन्स्टाईनला मात्र वेळेच्या ठामपणाची खात्री वाटेनाशी झाली होती. घड्याळाचे काटे काही का सांगेनात, पण आत्ता मी इथे माझ्या ऑफिसच्या टेबलवर बसून या पेटंटच्या अर्जावर शिक्के मारतोय. दूर बसलेला बेसो खाली पडलेला कागद उचलायला आत्ताच खाली वाकलाय. घरी मिलेव्हानं हान्सला खिडकीपाशी आणलंय. या सगळ्या गोष्टी खरोखरच एकावेळी घडताहेत असं म्हणता येईल का? घड्याळाचे काटे गायब केले तर एकाच वेळी म्हणजे काय हे कुणाला तरी ठामपणे सांगता येईल का? आइन्स्टाईनच्या डोक्यातलं विचारचक्र थांबायचं नाव घेत नव्हतं. तशातच एक दिवस ऑफिसमधून निघाल्यावर बेस्सो आणि अल्बर्ट घरी जाण्यासाठी त्यांच्या नेहमीच्या ट्राममध्ये चढले. ट्राम घड्याळाच्या विरुद्ध दिशेनं निघाली होती. अल्बर्टला हे दृश्य रोजच दिसायचं, पण मागे पडत चाललेल्या त्या घड्याळाकडे पाहून आज त्यानं डोळे मिटून घेतले आणि त्याच्या कल्पनेमध्ये ती ट्राम अचानक प्रकाशाच्या वेगानं धावायला लागली. क्षणात 3 लाख किलोमीटर्सचं अंतर पार करत सुसाट निघाली. प्रकाशाच्या किरणावर स्वार झालं तर काय होईल ही कल्पना 10 वर्षांपूर्वी त्याच्या मनानं केली होती आणि आज तो क्षण अवचित त्याच्यासमोर उभा राहिला. त्याच्या कल्पनेत आता बर्नच्या टॉवरवरचं घड्याळ खूप खूप मागे राहिलं. आता त्याच्यावरचा प्रकाश अल्बर्टपर्यंत पोहोचू शकत नव्हता. त्यामुळे साहजिकच त्या घड्याळाचे कारे त्याला जागच्या जागी थांबल्यासारखे दिसत होते. म्हणजे काळ थांबला होता का? कुणास ठाऊक. त्याच्या मनगटावरचं पड्याळ तर नेहमीप्रमाणेच चाललं होतं. प्रत्यक्ष चौकातल्या मनोऱ्याजवळ असलेल्या मंडळींनाही तिथलं घड्याळ नेहमीप्रमाणेच चाललेलं दिसत असणार हे त्याला जाणवलं. याचा अर्थ काय होता? तो जसा अवकाशामध्ये दूर दूर चालला होता तसतसा त्याच्याभोवतीचा काळ मंदावत चालला होता. या विचारासरशी आइन्स्टाईनच्या मनात जणू एक वादळ माजलं. हा विचारच डोकं चक्रावून टाकणारा होता. न्यूटनच्या सर्वमान्य नियमांनुसार काळ आणि अवकाश ही परिमाणं निरपेक्ष, ॲब्सोल्यूट म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये जराही न बदलणारी होती. तर दुसऱ्या बाजूला प्रकाशाचा वेग सर्व काळ सर्व परिस्थितीमध्ये सारखाच असल्याचं मॅक्सवेलनं आपल्या प्रयोगांमधून सिद्ध केलं होतं. आपापल्या जागी ठाम असलेल्या या सिद्धांतांनी उभा केलेला पेच सोडवायचा तर आता भौतिकशास्त्रामध्ये रूढ झालेल्या नियमांनाच प्रश्न विचारायला हवेत हे आइन्स्टाईनला कळून चुकलं. त्या दिवशी घरी परतल्यानंतर रात्रभर अल्बर्ट आणि मायकल बेस्सो यांच्यामध्ये जोरदार चर्चा झाली. सगळ्या शक्यता पुन्हा पुन्हा तपासून पाहिल्या गेल्या. मायकल घरी निघून गेला आणि उत्तर रात्री कधीतरी आइन्स्टाईनचा डोळा लागला. त्या झोपेतून जागं होता होताच गेली 10 वर्ष त्याला छळणाऱ्या प्रश्नाचं उत्तर त्याला सापडलं. विज्ञान विश्वाच्या दृष्टीनं कितीही विचित्र असलं तरीही निसर्गाच्या नियमांशी ते अगदी सुसंगत असल्याची खूणही त्याला पटून गेली. प्रकाशाचा वेग कायम सारखाच राहणार असेल तर मग काळ आणि अवकाश निरपेक्ष असल्याच्या अनुमानाला सोडचिठ्ठी द्यायला हवी, कारण काळ आणि अवकाश या दोन्हीही मिती प्रत्येक निरीक्षकाच्या नजरेतून म्हणजे प्रत्येकाच्या संदर्भ चौकटीनुसार वेगवेगळ्या म्हणजेच सापेक्ष असणार. याच विचारातून आइन्स्टाईनचा विशिष्ट सापेक्षता सिद्धांत, थिअरी ऑफ स्पेशल रिलेटिव्हली आकाराला आला.
अवघ्या दोन साध्या तत्वांवर आइन्स्टाईननं आपल्या या अवाक करणाऱ्या सिद्धांताचा मनोरा रचला होता. त्यांपैकी पहिलं तत्व म्हणजे निर्वात प्रदेशातून जाणाऱ्या प्रकाशाचा वेग बदलत नाही. म्हणजे समजा तुम्ही एका जागी उभं राहून चेंडू भीतीकडे फेकलात तर तो एका विशिष्ट वेगानं भीतीवर जाऊन आदळेल. मात्र तुम्ही धावत जाऊन तो चेंडू फेकलात तर आता तुमच्या धावण्याचा वेग त्या चेंडूच्या वेगामध्ये जोडला जाईल आणि चेंडूचा वेग वाढेल. हे तर न्यूटनच्या गतीच्या नियमांनुसार आपल्याला माहितीच आहे. पण तुमच्या हातात चेंडूऐवजी बॅटरी असेल तर तिच्यातून निघणारा प्रकाशझोत मात्र त्याच्या ठरलेल्या गतीनं म्हणजे प्रकाशाच्या गतीनंच भीतीवर पोचेल. तुम्ही कितीही वेगानं धावलात तरीही तो वेग प्रकाशाच्या वेगामध्ये जोडला जाणार नाही. दुसरं तत्व म्हणजे एकाच गतीनं चालणाऱ्या सर्व संदर्भ चौकटींमध्ये भौतिकशास्त्राचे नियम सारखेच लागू होतात. म्हणजे समजा तुम्ही ट्रेनमध्ये आपल्या जागेवर बसला आहात आणि ती ट्रेन ताशी 100 किलोमीटर वेगानं चालली आहे. अंतर म्हणजे वेग गुणिले काळ या नियमानुसार फलाटावरून पाहणाऱ्याला ती ट्रेन ताशी 100 किलोमीटर वेगानं चाललेली दिसेल. पण याच नियमानुसार तुम्ही स्वतः याच गोष्टीकडे पाहायला गेलात तर तुम्ही मात्र ताशी 0 किलोमीटर वेगानं प्रवास केल्याचं तुम्हाला जाणवेल. म्हणजे तुम्ही स्वतःच्या जागेवरून कणभरही पुढे न सरकल्याचं लक्षात येईल. यातली कोणती गोष्ट खरी मानायची? सापेक्षतेच्या नियमांनुसार दोन्हीही गोष्टी बरोबरच आहेत. आपण एकाच वेळी घडल्या असं म्हणणाऱ्या प्रत्येक घटनेत खरोखरच थोडाबहुत फरक असतो. हा फरक आपल्याला कधीही जाणवू शकत नाही, कारण आपण काही आइन्स्टाईनच्या त्या प्रकाशवेगानं चालणाऱ्या गाडीत रोज बसत नाही. आपल्या रोजच्या जगण्यासाठी न्यूटनचे जुनेच नियम अगदी व्यवस्थित काम करतात. पण जेव्हा एखादा पदार्थ प्रकाशवेगानं प्रवास करायला लागतो तेव्हा मात्र सगळीच गणितं बदलून जातात. असं व्हायला लागलं की त्या पदार्थाचं वस्तुमान वाढत जातं, लांबी कमी होत जाते आणि त्याच्यावरचा काळ मंदावत जातो. त्या वस्तूला तुम्ही एखादं घड्याळ बांधलं तर त्याचे काटे पृथ्वीवर उभ्या असलेल्या माणसाच्या हातावरच्या घड्याळापेक्षा हळू चालतील, असं आइन्स्टाईननं सखोल गणिती समीकरणं मांडून सिद्ध केलं. कोणत्याही प्रयोगशाळेत ही गोष्ट तपासून पाहता येणं शक्य नव्हतं. पण फिजिक्समधल्या पूर्वसुरींनी मांडलेल्या सिद्धांतांच्या मननचिंतनातून आणि आपल्या कल्पनाशक्तीच्या बळावर आइन्स्टाईननं त्या सिद्धांतांचे निरनिराळे तुकडे जोडत हे असामान्य तत्व मांडलं. या सगळ्या घुसळणीतून अवघ्या विश्वाला थक्क करणारं एक तत्व साकारलं, ते म्हणजे E बरोबर mc2.